हायड्रा ड्रायव्हरने पोलीस कॉन्स्टेबलला चिरडले, पोलीस कॉन्स्टेबल गणेश पाटील यांचा जागीच मृत्यू. नवी मुंबईतील महापेमध्ये आज साडेबारा वाजता नवी मुंबईतील महापे एम I D C येथे एका हायड्रा ड्रायव्हरनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅफिक कॉन्स्टेबलला चिरडलंय, ज्यात रहदारीमुळे कॉन्स्टेबल गणेश पाटील त्या ठिकाणी मरण पावले. ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. कॉन्स्टेबलला ताबडतोब वाशी येथील मेट्रोपॉलिटन वाशी नगरपालिका रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. पुढील तपास पोलिसांचा सुरू आहे.
दोन मिनिट सर, काय सांगाल, कशा प्रकारची घटना होती? एका वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय, आपण स्पॉटवर आहात, काय नक्की प्रकार घडला?
अ, आज सकाळी साडेबारा वाजण्याच्या सुमारास महापे ट्रॅफिक चौकीचे अंमलदार गणेश पाटील हे त्यांचे कर्तव्य करत असताना महापे ट्रॅफिक अ, ब्रिज खाली होते आणि रबाळे एम I D सीकडून इंदिरानगरकडे जो रोड जातो त्या अ, रोडने एक अ, हायड्रा अ, आली असता त्या हायड्राच्या चालकाने आपल्या ट्रॅफिक अंमलदारांना धडक दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अ, गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. त्याचे चालक जे आहेत ते आमच्या ताब्यामध्ये आहेत.
अं, चालक कुठे आहे तुमच्या ताब्यामध्ये?
ताब्यामध्ये.
हिंदी में छोटे सर, क्या हुआ था, एग्जैक्ट क्या हुआ?
आज सुबह साढ़े बारह बजे के आसपास अ, महापे ट्रैफिक चौकी के अमलदार गणेश पाटिल अपना अ, ड्यूटी अ, करने के लिए ब्रिज के नीचे खड़े थे. उस टाइम रबाळे एम I D C से इंदिरा नगर अ, जाने वाले रोड से एक हाइड्रा आते हुए उनको अ, धड़क दिया है और उसमें उनकी मृत्यु हो गई. उसमें गुना दाखिल करने के काम चालू है. चालक हमारे ताबे में.
Thank you.